उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष अजित पवार यांची जनसन्मान यात्रा सातारा जिल्ह्यातील वाई विधानसभा मतदारसंघात पोहोचली. हा परिसर राष्ट्रवादीच्या समर्थकांनी गजबजला होता. अजित पवार यांचे हजारो महिला व युवकांनी स्वागत केले. विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर वाईतील यात्रेचे रूपांतर राष्ट्रवादीच्या जोरदार शक्ती प्रदर्शनात झाले. वाई विधानसभा मतदारसंघातील विविध विकास कामांचे उद्घाटन आणि पाचशे कोटी रुपयांच्या प्रकल्पांचे भूमिपूजन उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी वाईचे आमदार मकरंद पाटील उपस्थित होते. या भागातील विकास कामांबाबत बोलताना अजित पवार म्हणाले की,
राजूशेठ राजपुरे, संजय गायकवाड, नितीन भिलारे, सौभाग्यवती उज्ज्वलाताई संकपाळ, सुमन काकी पाटील, राजेंद्र तांबे, सुनील शेळके, किसन शेठ शिंदे, सीमा खरात, मनीषा गाढवे, अफजल सुतार, नसीर मुलानी, विशाल कोशनिवाल, मनोज पवार, महादेव मस्कर, रवींद्र क्षीरसागर, भानुदास यादव, लतीफ तांबोळी, निवास शिंदे, सत्यजित वीर, हनुमंत साळुंके, अंजनाताई कदम, शरण गायकवाड, शामराव, अनिल सावंत, संजय डोळे, बाळासाहेब सोळसकर, अनेक इथं नितीन बरगुडे पाटील, अनेक इथं सहकारी इथं उपस्थित आहेत. विशेषतः वाई, खंडाळा, महाबळेश्वर विधानसभा मतदारसंघ आणि माझा सातारा जिल्हा या वेगवेगळ्या भागातून आलेले माझ्या मायमाऊली बहिणी, माझे सगळे बांधव, माझे सगळे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, तसंच पत्रकार मित्र, बंधू भगिनींनो, तरुण मित्रांनो, तुम्ही समोर उभं राहू नका. तुमच्या पाठी बघायला माझ्या मायमाऊली आल्या नाही, माझं भाषण ऐकायला आल्या. खाली बस, ए शाण्या, खाली बस. तुझे काय पाठ बघायला आलेत का माझ्या बहिणी? आजच्या सभेच्या निमित्तानं मी वाई, खंडाळा, महाबळेश्वर विधानसभा मतदारसंघात सकाळपासून विविध विकास कामांची भूमिपूजन, उद्घाटनं अशा पद्धतीचे कार्यक्रम केलेत. मित्रांनो, लोणंदला चौसष्ट कोटी रुपये, खंडाळ्याची चौतीस कोटी आणि वाईची पा बासष्ट कोटी या तिन्ही नूतन नळपाणी पुरवठा योजनांची भूमिपूजन आपण केली. खंडाळा येथील कॉन्क्रीटचा रस्ता वीस कोटीचा, सुरूर, वाई, पाचगणी, महाबळेश्वर, प्रतापगड माझ्या मागे इतके दिवस मकरंद आबा लागले होते, पर्यटक लागलेले होते आणि अनेक सहकारी म्हणायचे की दादा हा रस्ता मोठा झाला पाहिजे, त्याला तीनशे कोटी रुपयाचं आपण भूमिपूजन एवढी मोठी रक्कम तिथं खर्च करतोय. वाईला कृष्णा नदीवर माझ्या शहराच्या वैभवामध्ये भर घालणारा एक चांगला अशा प्रकारचा हेरिटेज अशा प्रकारचा पूल पंधरा कोटी रुपये खर्च करून आणि एस टी पी प्रदूषण कमी करण्याच्या करता सिवरेज ट्रीटमेंट प्लांट हे सगळीकडे बसले गेले पाहिजेत. त्याशिवाय तिथं डासांचा प्रादुर्भाव, गलिच्छपणा त्या ठिकाणी कमी होणार नाही, म्हणून ते एक चोवीस कोटीच्या कामाचं आपण भूमिपूजन केलेलं आहे. तुम्हाला पटणार नाही, परंतु दोन हजार एकोणीसला तुम्ही मकरंद आबाला निवडून दिलं. सगळ्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांनी, नेत्यांनी जीवाचं रान केलं. त्यामध्ये मायमाऊलींनी साथ दिली, तरुण तरुणींनी साथ दिली.